सर्वांना माझा नमस्कार सर्वात पहिलं मी माझी ओळख करून देते माझ्या मैत्रीला तर माझी ओळख माहितीच आहे पण मान्यवर मान्यवरती माझी ओळख जाणून घेते माझं नाव सुप्रिया बाळासाहेब नरोडे मी वरून आले मी एका फौजीची बायको आहे मला दोन मुलं आहेत माझा मोठा मुलगा बारा वर्षाचा तो सातवीला आहे आणि छोटा मुलगा चौथीला तो नऊ वर्षाचा आहे माझं लग्न खूप कमी वयात झालं कारण माझ्या मित्रांचा स्वभाव माझ्या मम्मी पप्पांना खूप आवडायचा खूप म्हणजे खूप म्हणून माझं लग्न त्यांनी लवकर केलं मी खूप धाडशी गुणी मुलगी सर्व गोष्टी माझ्यामध्ये होत्या पण त्यांचा स्वभाव आणि त्यांचं वळण पाहून माझं लग्न लवकर करण्यात आलं पण त्यांच्याबरोबर लग्न करून मी खूप खूप आनंदी होते मी आजही इथे का सांगते कारण हा हार्दिकुंखाचा कार्यक्रम आहे ते माझ्यासाठी अमर आहे म्हणून मी आजही इथे सांगते माझ्या फौजीने सतरा वर्ष देशाची सेवा केली आम्हाला त्यांनी के सोबत कायम ठेवलं मला कशाचीच कमी त्यांनी जाणून दिली नाही आणि आम्ही कायम सोबत राहिलो सतरा वर्ष झाल्यानंतर आम्ही रिटायर आलो रिटायर आल्यानंतर फक्त चार महिने सोबत राहिलो आणि ते आम्हाला सोडून गेले पण त्यांचं प्रेम इतकं खरं आणि निस्वार्थी आहे कि ते आजही माझ्या हृदयात कायम अमर आहे आणि कायम स्वरूपी राहणार तर आज हळदी कुंकवाच्या निमित्तानं मी माझ्या फौजीसाठी एक शायरी बोलणार हो आहे ते माझ्यासाठी अमर आहेत तर नक्कीच त्यांच्यापर्यंत शायरी जाईल आप पास है या दूर है आप पास है या दूर है इस का सिंदूर है आप पास है या दूर है इस का सिंदूर है सासो काय नाता कभी तोड़ा नहीं जाए क्योंकि हे मेरे सासों में मेरे पिया क्योंकि हे मेरे सासों में मेरे पिया जस की हा हडी कुंका जम का दुसरा कार्यक्रम पहला कार्यक्रम आम्मी और औरंगाबाद स्नेहा कड़े के सॉरी हाँ बोलता नहीं थोड़ा प्रॉब्लम देता है खूब आनंदा ने आम्मी हा कार्यक्रम करता है कारण हे कार्यक्रम करूँ आम खूब हिम्मत मिलते एकामेकींना भेटून खूप प्रोत्साहन मिळते जेव्हा आम्हाला एकमेकींना भेटायचं असतं आम्ही खूप खूप आनंदाने सगळी तयारी करतो जसं की हा खूप मोठा सण येणार आहे आणि आम्ही या सणाची तयारी करतो तर आपण हा कार्यक्रम दरवर्षी करत राहू आणि तुम्ही सर्व ह्या कार्यक्रमाला नक्कीच उपस्थित राहतात आता माझ्या मैत्रिणींसाठी मी एक शायरी बोलते जिंदगी का मतलब आप सब दोस्तों ने बता दिया जिंदगी का मतलब आप सब दोस्तों ने बता दिया हर गम हंसकर सहना आप सब दोस्तों ने बता दिया हर गम हंसकर कर सहना आप सब दोस्तों ने बता दिया आप सभी दोस्तों ने बहुत कुछ सिखा दिया आप सभी दोस्तों ने बहुत कुछ सिखा दिया मेरी खामोश दुनिया को जीना सिखा दिया मेरी खामोश दुनिया को जीना सिखा कायम संघर्ष करत राहणार कारण आम्ही खुश तर आमचे मुलं खुश आणि आम्हाला खुश राहण्यासाठी आम्हाला आधी हिंमत गरजेची आहे त्यामुळे आम्ही आमच्यामध्ये खूप हिंमत आणि खूप साहस भरतो ह्या ग्रुपमुळे ह्या ग्रुपची साथ आहे म्हणून आज आम्ही जिथे आहे इथे आहोत स्वप्ना तू खूप छान कार्यक्रमाची तयारी केली त्याबद्दल तुझे आणि आईंचे खूप खूप आभार कारण आईंची साथ आहे म्हणून स्वप्नाला खूप हिंमत मिळते सर्व मैत्रिणी एका ठिकाणी जमल्या ह्या कार्यक्रमाला चार चान लावले कारण आपला हेतूच समाजामुळे समाजापुढे एक पाऊल पुढे आहे आणि कायमच एक पाऊल पुढे राहणार आणि आलेले मान्यवर आमच्यासाठी वेळ काढून आले त्याबद्दल तुमच्या सर्वांच्याही मनापासून आभार मी माझे दोन शब्द संपवते धन्यवाद की सौभाग्याचं लेणं म्हणजे हे फक्त सुवाशिनी व्हायचं असते आता तुम्ही मला हो जेव्हा आपण लग्न करून ज्या माणसासोबत आपण पूर्ण जीवनाचं त्याला साथ घ्यायला तयार आता निसर्गाच्या नियमानुसार कधी कधी काही काही पण होऊ शकते आज मी इथे बोलत आहे उद्या मी आहे की नाही आता काहीच म्हणजे हे अटूट सत्य निसर्गाचे आपल्याला मान्य करावं लागेल मग जर तो व्यक्ती नाही आहे तर मग आपण सगळं सोडायचं का आपण जीवन जगणे सोडतो का आपण खाणं पिणं सोडतो आपण त्यांची लेकरे सोडतो का आपण इव्हन त्यांची प्रॉपर्टी सोडतो का या सर्वांवर आपण हक्क दाखवतो त्या माणसाचं नाव आपण जीवन भर मरेपर्यंत सोबत वागवतो सारख्या कार्यक्रमाला आपल्याला का ठेवायला हवं म्हणून ही जी प्रथा आधी लावलेली खूप चांगली प्रथा आहे ती आपण मरेपर्यंत साजरी करावी कोणाला मान्य असो नसो तो त्यांचा प्रत्येकाचा स्वतःचा विषय आहे पण आपण हिंमतीने हे कार्य सदैव चालू ठेवू अशी मी सर्वांकडून एक अपेक्षा ठेवते यानंतर कुठं गेट टुगेदर तर आपण कुठेही जाऊन करू शकलो असतो पण हेच का हेच का निवडलं आम्ही आरती का करायचंय सो आ, ही एकच गोष्ट अशी आहे की जी आम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळं ठरवते हो की नाही बरोबर आहे ना सो त्यामुळे आम्हाला हेच करायचंय सो आणि खूप उत्साहाने आम्हाला हे साजरा दरवर्षी करायचंय आम्ही मागच्या वर्षी संभाजीनगरला केलं खूप छोट्या प्रमाणात केलं पण यावर्षी आम्ही खूप मोठा डेअर केला की आपल्याला खूप मोठ्या हिमतीने आणि असं पब्लिकली करायचं आहे आणि जे की आम्हाला म्हणजे जे आवडतं ते करायचं असतं जग जगायचं तर आहे दुःख असो सुख असो कसंही असो आपण हिमतीने जगतोय ना मग ज्या गोष्टीचं आपल्याला असं वेगळं पाडलं जाते तर ते आपण एक होऊन करूयात बरोबर की नाही काय मान्य आहे ना हेच आहे की हेच का करायचं तर हेच वेगळं करतं ना आम्हाला म्हणून आम्हाला हेच काय हे एवढंच सांगेल मी की हा कार्य कार्यक्रम करण्यामागचा उद्देश हाच आहे 何もない。